पी एम किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अखेर दोन हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर एस एम एससुद्धा तुम्ही बघू शकता जे काही आलेले आहेत. तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पुन्हा दोन हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आताच जे की दोन हजार रुपयाची रक्कम जे की पी एम किसानचे जे आता जमा झालेले आहेत, तर तुम्ही ते live proof S M S बघू शकता. ज्या शेतकऱ्यांना अधिक एस एम एस आलेले नाही तर त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही तर तुम्ही ज्या आधाराच्या साईटवरती जाऊन डी बी टी लिंक आहे की नाही चेक करून घ्या. तर भरपूर शेतकऱ्यांची इथं इनव्हॅलिड आहे, इनॲक्टिव्ह आहे. मग तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले नाही. तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांना लवकरात तुम्ही चेक करून घ्या की तुमचं जे काही बँक पासबुक आहे ते डी बी टी ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर इनॲक्टिव्ह असल्यामुळे या शेतकऱ्यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार नाही आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे काही क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करून घ्या. पी एम किसान असं तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती ज्या क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या नरेंद्र मोदीच्या हस्ते आज जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही वीस करोड हून अधिकही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही पैसे इथं पी एम किसानचा जे काही अठरावा इन्स्टॉलमेंट आहे तिथं जमा करण्यात आलेला आहे. व तुम्ही जे आता घरबसले चेक करू शकता की तुमचे याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, तर डी बी टीच्या माध्यमातून चेक करू शकता. व तुम्हाला याचा एस एम एस आला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व याबद्दल जर नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर पुन्हा बंद झालेले आहेत, तर या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा पाचवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर त्याबद्दल सुद्धा जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर भरपूर शेतकऱ्यांना ई के वाय सी न केल्यामुळे सुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या बँक खात्यामध्ये पी एम व नमोचे हप्ते जमा झाले का. त्याचप्रमाणे आजचा जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे ते पी एम किसानचा आता जमा झालेला आहे. तर नमो शेतकरी योजनेबद्दल लवकरच अपडेट अपडेट येईल, तर त्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.